नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC psi 2020 एक्झामचा निकाल, फायनल निकाल पण लागला, मुलांची नियुक्ती पण झालेली आहे. पण नियुक्ती अंती जवळपास 650 जागा होत्या, खूप मोठी ॲड होती 2020ची. मग या psi 2020 मध्ये 650 पैकी काही विद्यार्थ्यांनी नियुक्ती स्वीकारली नाही, म्हणजे नियुक्ती ऑलरेडी झालेली आहे. म्हणजे त्यांची प्रोसेस जी असते, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, नंतर ग्राउंड, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, ह्या चारही प्रोसेस कंप्लीट झालेल्या होत्या. आणि मग आता फायनल निवड यादी पण लागली, नियुक्ती पण झाली. त्यातले 6 उमेदवार आहे त्यांनी नियुक्ती घेतलीच नाही. मग नियुक्ती जर घेतली नाही तर त्यांची जे 6 जागा कशा भरायच्या, तर मग राज्य सरकार काय करतं, MPSC कडे मागणी करतं की 6 विद्यार्थ्यांना आम्हाला प्रत्यक्ष यातून 6 विद्यार्थी आम्हाला परत तुम्ही शिफारस करा आम्हाला. मग त्यानुसार MPSC काय करते, ती जी रेकमेंडेशन लिस्ट असते त्याच्या व्यतिरिक्त जी अंतिम गुणवत्ता यादी असते त्याच्यामधून त्या त्या प्रवर्गाचे, आता बघा जे 6 विद्यार्थ्यांनी ही नियुक्ती घेतलीच नाहीये, मग निवड कुणाची होणार आहे, तर ज्या प्रवर्गातनं ते बिलॉंग करतात त्याच प्रवर्गातल्या खालच्या विद्यार्थ्यांची नियुक्ती त्या ठिकाणी होणार आहे. कशी मी थोडक्यात तुम्हाला सांगतो आणि कुणाची झाली ते पण सांगतो तुम्हाला. बिफोर that 2024ची जाहिरात पण येणं अजून अपेक्षित आहे, पेंडिंग आहे. आता काही निकाल, काही मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. सो याच्यानंतर MPSC ची ॲड देऊ शकते आणि याची एक्झाम जी आहे ती पोस्टपोन होण्याचे पण चान्सेस आहेत. सो तुम्ही जर तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमीकडनं ह्या बॅचेस आपल्याला लॉन्च झालेल्या आहे. 3.0 ची बॅच आपण लॉन्च केलेली आहे, बॅच स्टार्ट झाली आहे. फी 7999 प्लस GST, फार कमी फी आहे. पूर्ण टीम तुम्हाला इथे गायडन्स करते. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, हे MPSC संदर्भात आलेलं हे महत्त्वाचं परिपत्रक आहे, MPSC ने दिलेलं परिपत्रक आहे. त्यात त्यांनी काय सांगितलंय, मुख्य परीक्षा 2020ला जी झाली होती त्यामध्ये 650 जागा होतात. या 650 जागांपैकी 2 अनाथ मुलं यांना भेटलेच नाहीये, अनाथ 2 पदांसाठी उमेदवार उपलब्ध नाही झाले. आणि तुम्हाला माहिती, केस पण चालू होती EWS संदर्भात, कोर्टामध्ये केस होती. त्या कोर्टातील केसमध्ये 65 विद्यार्थ्यांचे निकाल राखून ठेवण्यात आले होते आणि त्याच्यानंतर कोर्टाच्या केसच्या आदेशानुसार 65 विद्यार्थ्यांना सुद्धा काय नियुक्ती देण्यात आली होती. मग राहिले काय त्याच्यामध्ये, फक्त म्हणजे 2 अनाथ राहिले फक्त त्याच्यामध्ये, म्हणजे 650 पैकी 648 उमेदवार उरले, यांना नियुक्ती दिली. आता ह्या 648 पैकी 6 उमेदवारांनी नियुक्ती घेतलीच नाही. बघा, आता बरेचसे उमेदवार असे असू शकतात की त्यांना वेगळ्या ठिकाणी जॉब लागला, चांगल्या ठिकाणी जॉब लागला, किंवा ज्यांना PSIचं स्वप्न नसेल, जस्ट फॉर्म भरला असेल, किंवा अवांतर करणं असू शकतात. मग हे 648 पैकी 6 गेले तर 642 उमेदवारांना मात्र काय नियुक्ती दिली गेली आहे. राहिलेत 6 उमेदवार. या 6 पदांवरती उमेदवारांची नियुक्ती करण्यासाठी काय नमूद केलेल्या त्यांच्या नावापुढे, आता जे 6 उमेदवार आहेत ज्यांनी नियुक्ती घेतली नाही त्यांच्या नावापुढे नमूद केलेल्या प्रवर्गातील आरक्षित जागांसाठी शिफारस करीत आहोत. म्हणजे त्यांच्यासमोर काय प्रवर्ग आहे त्यानुसार त्याच प्रवर्गातनं, म्हणजे SCचा असेल तर SC प्रवर्गातनं, फिमेल असेल तर फिमेल प्रवर्गातनं, दिव्यांग असेल दिव्यांग, आता दिव्यांग इथे चालतच नाहीये, सो त्या त्या प्रवर्गातूनच ते विद्यार्थी घेण्यात आलेले आहेत हे त्यांनी सांगितलंय. आता हे जे उमेदवार घेतले यांची लिस्ट पण त्यांनी लावली आहे. आता लिस्ट त्यांनी लावली कशी आहे बघा, ही लिस्ट लावली त्यांची, ही लिस्ट आहे बघा त्यांची, 6 उमेदवार आहे बघा. इथे आहे भाबड सागर आहे, शिंदे केशव आहे, गठोरे वैभव वीरभद्र आहे, त्यानंतर सिंगल भगत सिंग आहे, हाके गीता आहे आणि वाघारे देवराव आहे. हे 6 उमेदवार आहे. आता यांचं सिलेक्शन झालं ना ते कॅटेगरीनुसार झालं बघा. कॅटेगरी NTDच्या आहे, EWSचे, EWचे, DTH आहे, NTC female स्पोर्टचा उमेदवार म्हणजे फिमेल स्पोर्टचीच उमेदवारांनी नियुक्ती घेतली नसेल तर याचं सिलेक्शन झालंय आणि ST category जनरलचा आहे. आता रेकमेंडेशन रिमार्क पण तुम्ही बघा, हा NTDचा आहे पण आता त्याचा स्कोर जास्त असल्यामुळे तो ओपन जनरलच्या एक ज्या 6 पैकी एखाद्या उमेदवारांनी नियुक्ती घेतलेली नाहीये मग हा तिकडे गेलेला आहे. म्हणजेच ओपन जनरल वेटिंग लिस्ट 1 मध्ये, EW general waiting list 1 मध्ये आहे, EW general waiting list 2 आहे, DTA general waiting list 1 आहे, open sport waiting list, ST general waiting list अशी रेकमेंड करण्यात आली. त्यांची ही कास्ट होती पण रेकमेंड करताना त्यांचं रेकमेंडेशन किंवा शिफारस कोणत्या प्रवर्गातनं झालेली आहे ते त्यांनी मेन्शन केलं आणि त्यांचे टोटल मार्क आहेत बघा, हे टोटल मार्क आहे, लक्षात, हे टोटल मार्क आहे त्यांच्या. अशा पद्धतीने म्हणजे इंटरव्ह्यूचे मार्क आहे त्यांचे हे 40 पैकीचे, 40 पैकीचे आहे आणि हे मेन्सचे रिटर्नचे मार्क आहे, हे फिजिकलचे आहे, बरोबर 20ला होते. पण या पद्धतीने जर बघितलं तर आता हे जे 6 उमेदवार आहे यांची डायरेक्ट नियुक्ती होणार का नाही, कारण यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही प्रोसेस बाकी. हे 6 उमेदवार जे आहेत ना हे 3 प्रोसेसमधून गेलेले बघा, 6 उमेदवार 3 प्रोसेसमधून गेले, म्हणजे त्यांची प्रिलिम पण झाली, त्यांची मेन्स पण झालेली आहे, त्यांचं फिजिकल पण झालेलं आहे, त्यांची इंटरव्ह्यू पण झालेली आहे. तर राहिलेली प्रोसेस काय तुमची, यांची प्रोसेस राहिली काय होते, DVची राहिली आहे. मग या 6 उमेदवारांचं काय होणार आहे त्यांनी सांगितलंय मूळ प्रमाणपत्रावरून म्हणजे त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आणि त्यांचं सिलेक्शन होणार आहे. अशाच पद्धतीने इतर ज्या याद्या असतात ना MPSCच्या प्रतीक्षा यादी, याच्यातून यांचं मुलांचं सिलेक्शन होत असतं. सो जे विद्यार्थी प्रतीक्षा यादीमध्ये फर्स्ट सेकंड थर्ड रँक पर्यंत असू शकतात त्यांचे चान्सेस आहेत. सो बऱ्याच वेळेस होतं काय, उमेदवार नंतर प्रतीक्षा यादी बघतच नाही. सो बघत चला. आता हे 6 उमेदवार जे काय असेल त्यांना ऑलरेडी माहित, मेल पण गेला असेल, मेसेज पण गेला असेल. सो प्रतीक्षा यादीतून सिलेक्शन झालेलं आहे. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुम्ही रेडी राहा, त्याची लिस्ट येईल त्यांची, वेळापत्रक तुम्हाला सगळं MPSC वेबसाईटला बघायला मिळेल. वेळापत्रक येईल, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि डायरेक्ट तुमची नियुक्ती होणार आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही वेटिंगला जरी असाल तर नियुक्ती होते, काळजी करू नका. फक्त MPSCच्या पोर्टलला वेबसाईटला भेट देत चला किंवा इग्नाइट अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण सगळी माहिती तुम्हाला आम्ही इथे नक्कीच प्रोव्हाइड करत असतो. अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका.
आणि इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला बॅचेस पण आम्ही अनाऊन्स करत असतो. सो जे विद्यार्थी या येणाऱ्या 2024ची तयारी करत असाल तर गॅरंटेड ही बॅच तुम्हाला या एक्झाममध्ये तुमचं सक्सेस रेशो वाढवून देणार आहे, मार्क वाढवून देणार आहे. काळजी करू नका. प्रश्न असेल कमेंटमध्ये टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चला चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.